उत्तर प्रदेश येथील त्रिवेणी संगम असलेल्या प्रयागराज येथे मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात कुंभमेळा सुरू असून देश विदेशातील नागरिक यात सहभागी झाले आहे. नाशिकमधून देखील अनेक भाविक यात सहभागी झाले असून उद्योजक आणि आयामाचे कोषाध्यक्ष रवींद्र झा हे देखील आपल्या परिवारासोबत 28 आणि 29 रोजी पवित्र संगम स्नानाचा दिव्य अनुभव घेतला. मात्र हा अनुभव घेत असताना झा यांच्या सतर्कतेने चार भाविक पाण्यात बुडत असल्याचे लक्षात येताच स्वतः पाण्यात उडी घेत त्यांना वाचवण्यात यश आले. 28 जानेवारी रोजी सकाळी संगम तीरावर स्नान करत असताना चार जण पाण्यात बुडत असल्याचे त्यांच्या पत्नीने पाहिले व तात्काळ मदतीसाठी हाक दिली. गोविंद झा यांनी कोणतीही वेळ न घालवता पाण्यात उडी घेतली आणि सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. या घटनेनंतर गोविंद झा यांनी सांगितले की, ईश्वराच्या कृपेने तुम्हाला या पुण्यकार्याचा भाग होण्याची संधी मिळाली. ही आध्यात्मिक यात्रा आत्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेचा अनमोल अनुभव देणारी ठरली. त्यांच्या या धाडसाचे आणि समाजसेवेच्या भावनेचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिककरांसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.